तर नमस्कार सगळ्यांना आणि सॉरी बरं का की माझं दोन चार दिवस व्हिडिओ नाहीत आलं, कारण माझी तब्येतच बरोबर नव्हती, त्यामुळे हा पण व्हिडिओ टाकायचा राहिला, एडिटिंग करायचा राहिला होता.
जा हळूच जा. नकोय, एकच नेली तिने बाटली,
आणि कसं पाऊस आणि आबाळ येत होतं, त्यामुळं सगळी तब्येतच बिघडली होती माझी, तर म्हणून व्हिडिओ टाकला
ती आणल भरून. तू पी,
दुसरी टाकते.
नाही. तर इथं आम्ही घरी येताना नाही का नाही थांबलो होतो आणि माहीला इथं पाण्यापाशी इतकं आवडलं होतं तिथलं सगळं.
तू पी आणि आम्हाला आण इकडं पिऊ.
तर माही म्हणली मी उतरतेच इथं, म्हणजे मला पाणी प्यायचंय.
हम्म, टाक तिथं खाली पाय. हा तसा टाक तिथं.
मग इथं पाणी चालू होतं.
चप्पल भिजवती आता,
तर आता माही इथं बाटली भरायला गेली बघा, आणि तिला इतकं भारी वाटत होतं का नाही,
धर.
भिजू दे जा.
लईच भारी वाटत होतं माहीला. तर बघा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि गुहेमध्ये केलेलो हे केलेलं सगळं व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे,
कसलं भारी आहे. हा लाव बाटली तिथं.
कसं राहणार तरी काम करते?
नक्कीच बघा व्हिडिओ.
<laughs> काय काम करते रानात ती.
हा हा
बाटली नीट धर ग.
अरे हलतंय पाणी, काय ते तुला मग. धर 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 धर, थोडं थोडं हळूहळू.
हा धर तिथं,
हं, बघ आता भिजायला गेली तिकडं.
भिजू द्या. खाली धराव, एवढ्या वर असती बाई बाटली.
हा पी पाणी तू आणि भरून आण. बास भरली. मग सकाळी बाटली घासली या.
कुणी
मी
खाली बसून भर की, त्यापेक्षा खाली पाणी आहे की, एवढ्या उंच बसण्यापेक्षा.
नाही खाली नाही.
आता निसटत असती चप्पल.
हा या बास झालं. नाही ते.
आता आता कशी येते हो ती.
हम्म.
काढून पायाला बांधली मी आपण. अयो मम्मी,
बायकोला आज मी शिवामृत बघायला
कुठं कुठनं जायचं आता आपण? हिथनं येतंय का जायला?
नाहीत न काढ.
हिथनच
कश ठिकाणी आहे होय?
ये चल. एका वकिलाच्या हिथं हात धुवायला हाय, हात धुवायचं. पाणी, अयो पाणी आहे का ह्याला?
कशाला हाय थांबाय हात धुवून.
ह्याला पाणी आहे आहे का? कशाचं आहे झाड?
वेलदुडे.
वेलदोड.
हम्म.
शिवामृत.
याला एक बी वेलदोडा नाही.
तोडून नेते ते.
वेलदुडे कसलं असतं ना?
आपल्या इथं येतं का हे झाड? असलं फुलं आहेत ह्याला तर.
येल.
इथं पाणी होतं. पाणी काय माहित कुठे गेलं. काय
अरे गुहा ही झाली आहे.
काय
जावा आतमध्ये.
गांध्या झाल, गांध्या झाल,
नाही, पलीकडे निघते.
गांध्या आहे त्या हो.
नाही नाही, काय नाही करत.
नका चिखलच आहे.
नाही चिखल, या बाजून जावा इकडच्या.
मग काय करायचं बस.
कोळतंय ना, गरम आहे.
लय गोवा डेंजर आहे.
हाय असतंय पाणी आणि आता ऊन पण आहे ना त्यामुळं.
कुठला आहे तुम्ही? इथलंच आहे की मग? काय ऍक्सिडेंट झाला काय? होय काय? हा बाबा.
काय मग मम्मी कस
तर बघू शकताय तुम्ही आता, कारण की माझ्या व्हिडिओ दोन चार दिवस आले नव्हते. आणि माही बघा अशी फिरते इकडं मस्तपैकी सगळ्या गार्डनमध्ये आणि इतकं भारी वाटलं ते आल्याच्या नंतर त्या दिवशी इथं, कारण की व्हिडिओज मी दोन चार दिवसांनी टाकते, एडिट करते. आबाळही येत होतं त्यामुळं जरा तब्येत बरोबर नव्हती म्हणून म्हणलं जाऊ द्या. तर इथं मी बसलेले आहे व्हीलचेअरवरती, मला सावलीला त्यांनी आणून बसवले. आणि इकडं माही फिरते, <laughs> माही येड्यासारखी कशी बघत होती इकडं तिकडं, कारण की तिला पण पहिल्यांदाच आणलं होतं. आणि आता ही दोघं जण आहेत का नाही इकडं जाणार आहेत. इकडं पूर्ण म्हणजे ते दूध ही बनतं ना सगळं ताजं ताजंच भेटतं. दुधाचे जेवढे पदार्थ आहेत ना तेवढे ताजं ताजंच भेटतात इथं. विजोरीला आहे बघा शिवामृत म्हणून, बघायसारखं छान आहे, मस्त आहे आपलं. आणि इकडं बघा मस्त अशी गार्डन आहे इकडं सुद्धा. आता माही आणि तिचा पप्पा इकडं जाणार आहे, आणि साईडला नदी होती, नदीचा तर तुम्हाला दाखवलेलाच आहे. आणि बघा इथं किती छान असं हे केलेलं आहे लाकडांचं. पावसाळ्यात पण बघायला फिरायला पावसाळ्यात भारी असेल बरं का इथं हिरवगार. उन्हाळ्यातच एवढं हिरवगार आहे म्हणल्याच्या नंतर पावसाळ्यात पण हिरवगार असेल मस्त. तर बघा इथं आता माही आणि तिचे पप्पा चालले ते वरती. आणि मला काय इकडे येता येत नाही, आपला नाईलाज आहे, तरी पण मला फिरवायला आणलं आहे बरं का. त्याच्यातच मला इतकं भारी वाटलं की म्हणजे नाहीतर मी घरीच होते दहा बारा वर्ष, तर घरीच बसून होते. अशा ठिकाणी मी पहिल्यांदाच आले बघायला. आणि कोण आणणार आहे मला, जशी परिस्थिती असेल तसंही करावं लागतं आणि मजबुरीनं राहावं लागतं आहे बघा. कुठली पण गोष्ट झाली तरी, जरी मनात इच्छा असली तरी त्या इच्छा मारून जगावंच लागतं या प्रत्येक गोष्टीला. आणि काही काय असेल तर मग मिळतं पण, जे नशिबात आहे ते मिळतं पण. तर बघा असं मस्त दिसतंय गार्डनचा व्ह्यू इकडं छानपैकी.
सगळी काय दाखवते होय.
झाड कसलं आहे पप्पा?
स्वच्छ करा.
ह्याच्यात चिमण्या पण राहतात वाटतं. इथं काय आहे? चव इकडं आहे बाबा, तिथं गाय पण बांधले होते की तो कसं झाडाखाली गाय.
हं? हा आहे की गाय तो तिकडं नाही जाऊन देत बा.
इकडं कसलं असेल?
तिकडं जाऊन देत नाही.
हम्म या प्रकार अरे हे तर पण तसंच आहे. आपण गेलो तिथं एकदम बढिया सुंदर झकास.
इथं चल घे, इथं इथं काय बघ.
कुठं?
हो, इथं.
काय आहे तिथं? काय आहे बाबा? तीच म्हणत होते मी, काय आहे?
हम्म. कमळ आहे बघ.
काय?
कमळ.
कमळ कमळ
कमळचं झाड असतो की पाण्यात येत असं.
कमळ
मग कमळचं झाड आहे. हे ओके फुलं, ही पांढरी फुलं आले ती असं ते पाण्यात आहे ते.
कमळ तर आलं पण नाही.
ती कमळ आहे.
कमळ कमळ उगवलं नाही की,
कमळ पाण्यातच येत असत.
पण ते फुललं नाही ना.
हा काय
चला मम्मीकडे जाऊ आता.
तिकडं दुसरं कमळ आहे ओके.
कुठं? हा तिथं कमळ. ओ वाव, कसलं भारी आहे ना कमळ. ही खरं कमळ आहे,
हे पांढरं, हे पांढरं आणि हे फिकट गुलाब, फिकट गुलाब.
हे पांढरं आहे, फिकट गुलाबी. अरे बापरे,
मग हे हे असतं कमळ.
जाऊ का इथं?
इकडून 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 रस्ता आहे जायला.
ओ अच्छा, तर चला. कमळ कमळ बघायला भेटणार.
आ थांब ना म्हणावं.
अरे भाई कसलं यार.
आहे का कमळ?
हम्म
ते पाण्यातच येत येत असत.
ह्यात कासव असतात का? कासव.
वाट द्या, वाट द्या त्यांना. हां,
हा, जा द्या, हा, जावा.
जा.
जाऊ द्या, जावा जावा जावा. हां जा.
त्यांना मासं खायचं वाटतं.
होय.
हम्म.